मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज नवीन एका विषयावर चर्चा करणार आहोत, त्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आजचा जो विषय आहे तो आहे राशन कार्डबद्दल. नुकतीच महाराष्ट्रामध्ये राशन कार्डची e-KYC करणे सुरू आहे आणि ती e-KYC जी आहे ते आपल्या रास्त धान्य दुकान यांच्याकडे जाऊन ते e-KYC करणे चालू होती. परंतु आता महाराष्ट्र शासनाकडून नवीन एका ॲपची लॉन्चिंग जे आहे ते करण्यात आलेली आहे. त्याच्या माध्यमातून तुम्ही राशन कार्डची e-KYC घर बसल्या करू शकता. ती कशी करायची त्याच्याबाबतची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ठीक आहे. प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केलं, सर्चमध्ये जायचं आहे. सर्चमध्ये करायचं आहे मेरा e-KYC. ठीक आहे. त्याच्यामध्ये मेरा ekyc असं एक ॲप आहे. नॅशनल इन्फॉर्मेटिक सेंटर म्हणजे NICकडून हे डेव्हलप करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल असल्या कारणाने इथं ओपनचं ऑप्शन आहे. तुमच्याकडे इन्स्टॉल नसेल तर इन्स्टॉलचं ऑप्शन येईल. इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून घेतल्यानंतर दुसरं एक ॲप आहे, ते आहे आपलं फेसचं. ठीक आहे. कारण हे जे आहे ते सगळं काही फेस न करणार आहे. तर आधार फेस, ठीक आहे, आधार फेस RD हे एक आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इथं आधारकडून हे डेव्हलप करण्याला आलेलं आहे ॲप आणि इथं तुम्ही बघू शकता अनइन्स्टॉलचं ऑप्शन आहे. तुमच्याकडे इन्स्टॉलचं ऑप्शन असेल, कारण माझं ऑलरेडी इन्स्टॉल आहे. ठीक आहे. तर आपण आता अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की आता e-KYC आपल्याला करायची आहे. दोन्ही ॲप जे आहेत ते इन्स्टॉल करून घ्यायचे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही मेरा ekyc app जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा जो डॅशबोर्ड आहे त्या ॲपचा तो दिसेल तुम्हाला. त्याच्यामध्ये स्टेट जे आहे ते तुमचं निवडून घ्यायचं. आता याच्यामध्ये युजर ID पासवर्डसुद्धा आहे, पण युजर ID password अजूनही आपल्याला उपलब्ध नाही आहे. डायरेक्टली तुम्ही याच्यामध्ये आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे आणि व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. व्हेरीफाय लोकेशनवर इथं तुम्ही बघू शकता की लोकेशन व्हेरिफिकेशन फेल असा मेसेज तुम्हाला येईल, परंतु परत जर केलं तर तुम्हाला ते तुमचा आधार नंबर टाकण्याकरिता इथं येणार आहे. ठीक आहे. तर इथं तुम्हाला टाकायचा आहे आधार नंबर. आता जनरेट OTP केल्यानंतर आपल्याला OTP आलेला आहे. ठीक आहे, आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. ठीक आहे. तर आता इथं OTP टाकलेला आहे. OTP टाकल्यानंतर खालचा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा जसाचा तसा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केलं की तुमच्यासमोर तुमची माहिती इथं ओपन होते. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की तुमचं नाव, तुमचं होम स्टेट, कार्ड नंबर म्हणजे RC number, home district आणि e-KYC approval झाली किंवा नाही किंवा आणि त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर आणि e-KYCचं स्टेटस याच्यामध्ये दिसते.
इथं वाय किंवा एस एन असे दोन ऑप्शन आहेत. वाय म्हणजे झालेली आहे आणि एन म्हणजे नाही झालेली आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की तुमची झालेली असेल तर नाही केली तरी चालते, पण झालेली नसेल तर तुम्हाला इथं करायचं आहे फेस ई-केवायसीवर. ठीक आहे. तर इथं फेस ई-केवायसीवर क्लिक करायचं आहे, ॲक्सेप्टवर क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्टवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा जो आपला आधारचा डाटा आहे तो आधार शो होते आणि इथं तुम्ही बघू शकता की आपली आता KYC जी आहे ते डोळे चालू बंद करून करायचे. ठीक आहे. Selected member already Aadhaar KYC. ठीक आहे. तर आपल्या इथं आधारची KYC already झालेली आहे, त्याच्यामुळे असा मेसेज दाखवता. जर तुमची झालेली नसेल तर तुम्हाला याच्यामध्ये e-KYC successful असा मेसेज तुम्हाला येईल. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आधारची KYC घरबसल्या करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक मित्रापर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येक व्यक्ती आपली KYC ration कार्डची कंप्लीट करेल आणि त्यांना रास्त धान्य दुकानमध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही. ठीक आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.